कर्नाटक राज्यातील हिजाब प्रकरणांमध्ये संपूर्ण ठिकाणी तीव्र पडसाद दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये शहरातील मुस्लिम बांधव तसेच शांतता समितीचे सदस्य यांची बैठक घेण्यात आली. यामध्ये निजामाबाद हे न्यायालयीन प्रकरणे आहे आणि हे कर्नाटक राज्यात पुरता सीमित आहे. त्यामुळे याबाबत कुणीही सोशल मीडियावर कोणीही तीव्र प्रतिक्रिया देऊ नये, तसेच दोन समाजामध्ये कीड निर्माण होऊ नये असे मेसेजेस व्हायरल करू नये. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे सर्व शेगाव व खामगाव तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की हिजाब या प्रकरणातील कोणतीही माहिती तसेच अफवा न करता शांतता राखण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी यांनी केले आहे. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीप त्रिभुवन तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अरुण परदेशी उपस्थित होते.
अ, कर्नाटक राज्यामध्ये हिजाबबद्दलची कॉन्ट्रोवर्सी चालू आहे सध्या. अ, त्या अनुषंगाने कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. अ, या अनुषंगाने आजची मिटिंग घेण्यात आली. अ, यामध्ये खामगाव शहरातील सर्व प्रतिष्ठित अ, मुस्लिम समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर शांतता कमिटीचे सदस्य आणि त्याचबरोबर जे मस्जिदचे मौलाना आहे यांचा समावेश होता. सदर मिटिंग दरम्यान अ, अ, नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की हिजाब कॉन्ट्रोवर्सी ही न्यायालयीन प्रलंबित प्रकरण आहे, ते कर्नाटक राज्यापुरतं सीमित आहे आणि सदर अनुषंगाने कोणीही कुठल्याही तीव्र प्रतिक्रिया देऊ नये, त्याचे स्टेटस आपल्या सोशल मीडियावर ठेवू नये. त्याचबरोबर असे कोणतेही व्हिडिओ किंवा मेसेजेस व्हायरल करू नये ज्याच्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. सर्व खामगाव शहर, खामगाव तालुक्यातील तसेच शेगाव तालुक्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की सर्वांनी अ, हिजाब या प्रकरणाबद्दल कोणतीही माहिती अ, अफवा व माहिती न पसरवता शांतता राखावी.
मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.